आता आलो आहे मी इकडे, पुढे जरा आलो आहे. बघा इकडे कलमाचे आंबे आहेत. बापरे, इकडे सगळा रस्ता पण धड नाही. प्रतीक इथे आंबे काढतोय. मी थोड्या वेळाने येतो परत त्याच्या इथे. मी जरा पुढे जाऊन येतो. मित्रांनो हे बघा इकडे आहे ना, आता हा इकडे अजून थोडं पुढे येतो. बापरे, हा बघा एक आंबा आहे इथे, जबरदस्त आंबा आलेला आहे हा. हे बघा फुल आंबा आलेला आहे हा. पण आता एवढ्या लांबून उन्हातून दिसणार नाहीत, पण ह्याच्यावरती भरपूर आंबे आलेले आहेत. हा पण एक आंब्याचं झाड आहे इथे. हे पलीकडे डोंगर आहे. आम्हाला तर जाताना परत खाली एवढं खोऱ्यात जायचं आहे. आम्ही डोंगराच्या टेकडावरती आलो इकडे वरती. आणि बघा इथे आंबे काढून ठेवलेत. अजून काही ठिकाणी कोवळे आंबे आहेत. त्यांनी जून जून आंबे होते ते काढले सगळे. आणि हा बघा इकडे सगळी आमराई आहे. हे सुरेश कोचरे यांची आमराई आहे सगळी इकडे. 20-25 वर्षापूर्वीच्या काळामध्ये आहे ना, म्हणजे आता गेले 20-25 वर्ष मागे गेलो ना, तर तुम्हाला सांगतो आम्ही लहानपणी आहे ना इकडे यायचो. इकडे तेव्हा आमची शेती वगैरे होती. ही कोचऱ्यांची सुद्धा शेती होती. आता इथे त्यांनी एक साधा सपार बांधला आहे, खोपट, हे बघा. पण ॲक्च्युअलमध्ये इथे आहे ना वाडा होता, इथे गुरं होती, जवळजवळ 7-8 गुरं होती त्यांची. आणि इथून थोडं खाली गेलं ना, इकडून वरतून वाट होती बघा. आता ही बंद झाली, ही आता वाट कोण म्हणणारच नाही. एक गुरांचा गवंड होता की इथून हा गाणीवरती गेला आहे. गाणीवरती त्यांचा दुसरा एक वाडा आहे आणि तिथे नैसर्गिक पाण्याचा झरा आहे गाणीवरती, म्हणून त्याला गाणी बोलतात. आणि तिकडेसुद्धा त्यांचा वाडा आहे, एक तिकडे वाडा, एक इकडे वाडा, तिकडेसुद्धा त्यांची शेती आहे. आणि ह्या कलमाच्या झाडाच्या पलीकडे आमची तिकडे झाडं वगैरे आहेत आणि वरती काजू वगैरे आहेत. इथे हा जो भाग आहे ना, आता इथे सगळं गवत झालं आहे. हा आता हा कलम तेव्हा छोटा होता, आत्ता खूप मोठा कलम झाला आहे. बघा केवढा कलम झाला आहे हा. आणि इथे ना, इथे खला होता, म्हणजे आम्ही खोंड्यातून तिकडून इकडून भात आणायचो ना, इथे भात झोडून इथे उडव्या डालून ठेवायचो. इथे ह्या जुन्या आठवणी आहेत. आणि आता आलो ना आता, तेव्हा त्यांचे ते आजोबा होते नारायण खोचरे, ते असायचे दिवसभर इकडेच असायचे वाड्याशी. कारण आम्ही कधी यायचो इकडे, सकाळ संध्याकाळ गुरांशी यायचो ना. ते मस्त वाडा वगैरे होता तेव्हाचा लुकच एकदम वेगळा होता. आता आलो ना, आता इकडे सगळं जंगल. तेव्हा त्यावेळेस आहे ना इकडे ही कलमाची झाडं वगैरे काय नव्हती, इकडे सर्व मोकळं होतं. ही कलमाचं इकडे काहीच नव्हतं. इकडे आहे ना पूर्ण आता हे खाली बघा, हे अशा छोट्या छोट्या मलकंडे आहेत. तर इथे आहे ना भात लावायचे. खाली जंगल होतं सगळं, रान होता आणि थोडीशी वाट होती. इकडे त्यांची नाचणी भात वगैरे असं लावायचे. इकडं मोकळं होतं सगळं. आणि ही पायवाटसुद्धा नंतर त्यांनी तयार केले. ही जी बगीचा वगैरे आता तुम्हाला हा दिसतोय ना, सगळं ह्या काजू वगैरे सगळं दिसत आहेत ना, ह्या त्यांनी नंतर ज्यावेळेस आता हा वाडा वगैरे तोडला त्यांनी, म्हणजे त्यांचे आजोबा गेल्याच्या नंतर आणि बऱ्याचशा काळानंतर मग इकडे गुरं कमी झाली, ही रहदारी कमी झाली, तरी इकडे सहसा कोणी येत नाही. त्याच्यामुळे मग सगळं कमी होत गेलं. त्याच्यामुळे इकडे आता शेती पण कोण करत नाही. आणि शेती पहिले करायची पण त्याची राखणसुद्धा करावी लागायची, कारण जंगलातले जे डुकरं वगैरे आहेत ना ते नासधूस खूप करायची. त्याच्यामुळं मग त्यांनी इकडे जी मोकळी जागा होती त्याच्यामध्ये झाडं वगैरे लावली आणि त्यामुळे हा सगळा भाग त्यांनी झाडं वगैरे आंब्या काजूची झाडं लावून डेव्हलप केला आहे. आणि हे समोर जे माझे तुम्हाला झाड दिसतंय ना ते आजही आहे. मी लहान होतो ना तेव्हापासून मी ह्या झाड पाहत आलो आहे आणि तो झाड आहे त्याच जागेवरती आहे, फक्त मोठा झाला आहे तो. मित्रांनो, हे झाड आहे ना बिबव्याचं झाड आहे, बिब्बा बोंड, त्याला छोटीशी बोंड असतात आणि त्याचं फळ असतं ना ते कालं असं पुढे ब्लॅक कलरचं फळ असतं छोटंसं, त्याला बिब्बा म्हणतात. आणि त्या बिब्ब्याचं हे झाड आहे, बोंडीचं झाड म्हणतात. आणि ते बोंड असतं ना त्याची आम्ही ते अशी पिवळी बोंड असतात छोटी छोटी, त्याची माळ ओवायची आणि ते वाळत घालायची उन्हामध्ये मे महिन्यामध्ये, आणि ते खायची खूप छान लागतात. आणि त्याचे जे बिब्बे असतात ना ब्लॅक कलरचे, ते आयुर्वेदिक आहेत. तुम्हाला पायाला काही जखम झाली म्हणजे शेतामध्ये काम करताना पायामध्ये काय घुसला, दगडाने पाय वगैरे चिरला तर ते पाणी घेऊ नये, पू वगैरे होऊ नये, मग ते गावची लोकं काय करायची, ते बिब्बा आहेत ना त्याचा चरका द्यायचे. आता मोस्टली बघा लहान मुलं, एखादा लहान मूल जन्माला आला की त्याच्या पोटावरती बिब्बा घातला जातो. तर ते असं हे आयुर्वेदिक झाड आहे बिब्ब्याचं. तर हे बघा हे झाड आहे, हे बिब्ब्याचं झाड आहे.
आणि इकडे आंबे पिकलेले पडलेत. आणि हा बघा इथून थोडं पुढे आलात ना की आता मी आलो आहे आमच्या प्लॉटच्या इथे. इथे आतमध्ये आहे ना, हे बघा मी बोटाने दाखवतो तुम्हाला, इथे समोरच इथे चौतारा एक आहे. इथे आमचा वाडा होता. इथे तेव्हा आमच्याकडे गुरं नाही, हे रेडे होते, रेडकं होती आमच्याकडे रेडे होते तेव्हा, रेडकं आम्ही हे होते आणलेले. आणि ते आमच्या इथं वाडा होता. आणि हे इथे पूर्ण खाली इथे आम्ही शेती करायचो, शेती होती आमची इथे. पुढे नाचणी वगैरे आणि इकडे खाली सर्व वगैरे सगळं इकडे असायचे, भाजीपिजी वगैरे करायचो आम्ही इकडे. आता पूर्ण इकडे जंगल झालं, इकडे कोणी येत नाही, त्यामुळं रान झालं आहे. त्यामुळे असं आता एकटा दुकटा माणूस असा दिवसा असो संध्याकाळचा असो कोणी येत नाही इकडे. कारण झालं आहे असं की आता तरुण पिढी कोण आता इकडे गावच्या ठिकाणी राहिली नाही. जो तो उठतोय सुटतोय मुंबईमध्ये कामाधंद्यासाठी. तर आम्हीसुद्धा इतके वर्ष झाले, आता आम्हीसुद्धा बाहेर असतो मुंबईमध्ये कामानिमित्त आम्ही तिकडे जातो. तर आम्हीसुद्धा इकडे येत नाही, वर्षातून कधीतरी येतो. त्याच्यामुळे ना इकडे रहदारी नाही. आणि वाडीमध्ये जे काही थोडी थोडकीच लोकं आहेत आणि म्हातारी माणसं आहेत. आणि इकडे कामासाठी आता कोणी माणूसही मिळत नाही. आणि तसं बघायला गेलं तर इकडे जंगलामध्ये ना आता पहिल्यासारखं काय करण्यासारखं राहिलं नाही. आणि इकडे आता मित्रांनो आहे ना बघा, आता दुपारची वेळ आहे, 11 11:15 वाजले असतील. कारण मगाशी मी तिकडून आलो तेव्हा बराच वेळ झाला होता. आणि खूप उंचावरती आहे. तर तिकडे पलीकडे तुम्हाला दिसेल ना, तिकडे डोंगर आहे. आम्हाला तर इथनं उतरून आता आम्ही आंबे काढायला आलो आहे. तर इथून आंबे काढून आम्ही परत डागेने खाली जाणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो तर तिकडे आम्ही आंबे काढतोय. तर आमच्या बाजूला इथं प्रतीक आहे. कुठून वाट आहे रे? आणि बघा आमचा रव्या पण आंबे काढायला आलाय. रव्या खाली झेलतोय. आता बघा हे आंबे कसे काढतात. तर आम्ही आंबे काढतोय ना, बाबा आमचे ना रशीला दोरी बांधून ते वरतून आंबे काढतायत. तर आता आणखी दुसरी एक पद्धत दाखवतो तुम्हाला आंबे काढायची. की बघा एक जण आंबा झेल्याने वरतून काढतो आणि दुसरा खाली पकडतो. बघा आता प्रतीक चढलाय वरती, आंबे काढतोय. चोकलनी झालेली नाही इकडं अजून.
झाले.
मला गोंधाळ झालाय तो. कुठनं पण डुकर ये ना भुसकन विकन <laughs> उन्हातनं.
कुत्र्याची वाघ येते,
हा वाघाची पण भीती,
वाघाचीच भीती आहे.
वाघ काय कुठनं पण. हा प्रतीक चढलाय वरती, आंबे काढतोय आणि तो आता खाली टाकणार आहे. कसं पकडतो आंबे तुम्हाला दाखवतो. हे बघा वरनं आंबे टाकतोय. हे गोणीमध्ये असे आंबे कॅच करायचे असतात न आपटता. आणि हे गोण आहे ना, असे या गोणीतून अलगद आंबे खाली उतरायचे असतात ते, त्यामुळे ते सेफ राहतात, जमिनीवरती आपटत नाही. तर ही एक आधुनिक पद्धत आहे कोकणातली आंबे उतरवण्याची. आणि अजून बराचसा आंबा आहे वरती, पण काही आंबा बारीक आहे, अजून कवळा आहे, तयार झालेला नाही. ते पण हा पण खाली बघा वरती आंबा तुम्हाला दाखवतो. तर मी आता चाललोय खाली. तुम्ही बघितलं की आंबे काढायच्या किती वेगवेगळ्या पद्धती असतात. तर हो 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 इकडून आलो होतो ना. तर अशा पद्धती आहेत, काय काय पद्धती अशा असतात सगळ्यांनाच ते जमत नाही, त्यालासुद्धा एक टेक्निक असते. वरतून आंबा फेकणारा आणि खालून आंबा कॅच करणारा यांचं एक कॉम्बिनेशन असतं की त्याने फेकायच्या टायमिंगवरतीच आपल्याला तो झोळा वरती करायचा असतो आणि खाली आंबा घ्यायचा असतो. तर मित्रांनो, ही गावची आंबे काढण्याची पद्धत आहे आणि तुम्ही कधी पाहिलं नसेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवले ती, नक्की पहा. हे बघा, आता माझ्या डोक्यासमोरच आंबे आहेत. हे बघा, हे अजून आंबे काढायचे बाकी आहेत. हा सुद्धा आंबा भरपूर आलेला आहे. हे कलमाचे आंबे आहेत. ह्या आंब्यावरती कोणताही केमिकलचा इफेक्ट नाही आहे, बिना केमिकल बिना फवारणीचे आंबे आहेत हे. आणि बघा, बरेच खाली आंबे पडलेले पण आहेत. तर मित्रांनो चला, आमचे आंबे अजून इकडे भरपूर आहेत काढायचे. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की कळवा. काय आणलं झोल्यातनं? अरे काहीतरी खायला तरी आणायचा. आमचे एवढे झालेत काढून आंबे. आता ही एक गोणी इथे आहे, इथे अर्धी गोणी आहे. मगाशी मी तिथे त्या गोणीमध्ये तिथे काढले आंबे आणि अजून वरती आंबे अजून आहेत. तर बघा, मी बसून बसून इकडे आल्यापासून थोडं थोडं बसून इकडं साफ केलं मैदान. इकडे सगळे बघा हे दिंडे वगैरे तोडून ठेवलेत. तिकडे अजून साफ करायचं बाकी आहे. मी हा इथला एवढा एरिया मोकळा करून ठेवला आहे, कारण काय की खाली लाकडं आहेत थोडी, ती नंतर मग इकडे आणून इथे ते फोडणार लाकडं, फाटी वगैरे, तर त्यासाठी ते साफ करून ठेवलं आहे. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.